बी पी ए न्यूज मराठी शोध सत्य बातमीचा प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त मोखड्यात ज्येष्ठ ईद मिलाद कमिटी व आयझोन ऑप्टिकल्स नाशिक तसेच साईबाबा हार्ट इन्स्टिट्यूट अँड मल्टीस्पेशलिटी हॉस्पिटल नाशिक यांच्या संयुक्त वतीने मोखडा येथे मोफत डोळे तपासणी शिबिर ई सी जी तसेच शुगर व जनरल बॉडीचे चेकअप शिबिराचे आयोजन करण्यात आले होते यावेळी नाशिक येथील तज्ञ वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सोनाली महाले डॉ इम्रान शेख व डॉक्टर तुषार सोरणे आदी उपस्थित होते शिबिर दरम्यान शंभरहून अधिक सर्व धर्मीय नागरिकांनी याचा लाभ घेतला यावेळी कमिटीचे अध्यक्ष जमशेद लारा शेख कार्याध्यक्ष हाजी अरिफ शेख सर्व कमिटी पदाधिकारी मोलाचे सहकार्य राजू इशुब शेख आदी प्रमुख उपस्थित होते याचप्रमाणे ज्ये ईद मिलाद कमिटी सुन्नी जामा मस्जिद ट्रस्ट यांच्याकडून आज रात्री इमाम अहमद रजा मदरसा मधील मुलामुलींचा प्रोग्राम आयोजित केला असून सहा डिसेंबरला तकरीन प्रवचन नाथ यांचे आयोजन केले असून सात डिसेंबर तारखेला या कव्वालीमध्ये टीव्ही स्टार अजिम नाझा आणि दुसरे कव्वाल नौशाद अली खान दिल्ली येथून येणार आहे विशेष म्हणजे या दोन्ही दिवस येणाऱ्या सर्व पाहुण्यांना जेवणाची सोय कमिटीकडून करण्यात येत असल्याची माहिती कमिटीचे अध्यक्ष लारा शेख यांनी बोलताना सांगितले आहे डीपीए न्यूज साठी प्रतिनिधी सौरभ कांबळे मोखाडा ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डीपीए न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका